त्यामध्ये आता हे भिजवलेलं जे पीठ आहे पिठल्याचं, कुळदाचं पीठ, ते टाकलेलं आहे. एवढी सोपी पद्धत आहे, साधी आणि सोपी पद्धत. ते थोडं ढवळत राहावं लागतं ना. टाकळ्याची भाजी जी स्वच्छ धुवून घेतलेली आहे.
काय काय जण गावाला उकडून घेतात, पण मी उकडवत नाही.
हम्म.
बारीक चिरायची, वाफेवर शिजवायची.
हम्म. ओके, हे बघा, मस्त कुरकुरीत होतात एकदम भजी. बघा कलर तर एकच नंबर आणि तो मसाला. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आता श्रावण महिना चालू झाला आहे आणि आता नॉनव्हेज पूर्णपणे बंद आहे. गणपतीनंतर मग नॉनव्हेज वगैरे खाणार. आज आम्ही रेसिपी बनवणार आहोत व्हेजमध्ये. तर पिटी जे गावावर आम्ही कुळीद आणलेलं आहे, तर ते दळून पण आणले तिकडे आणि त्याची आज आम्ही पिटी बनवणार, पहिल्यांदाच बनवणार त्या कुळदाची. अगोदर आम्ही खाल्ले अशी बऱ्याच वेळा खाल्लेली आहे पिटी, पण ह्या वेळेस जे गेल्या वर्षी जे उत्पन्न घेतलेलं होतं कुळदाचं, तर ते आम्ही दळून आणलेलं आहे. तर त्याचं आज आम्ही पिटी बनवणार आहोत आणि बाजारातून टाकळ्याची भाजी आणलेली आहे. तर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघायला भेटेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक नक्की करा. चॅनलवरती कोण नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. चला रेसिपीला स्टार्ट करूया. अजून काय आहे, कारल्याची भजी, ते पण बघायला भेटतील. चला, कारल्याची भजी.
कारल्याची भजी बनवते.
ओके, काय काय लावलं त्याला?
त्याला लिंबू लावलाय,
ओके, लिंबू आणि आता हे मीठ टाकलं वरून.
लिंबू आणि मीठ टाकलं. आता मगाशी मीठ टाकलं होतं, चुरून घेतलं त्याला.
ओके, असे स्लाइसमध्ये कटिंग करून घेतलेले आहेत. तर कारल्याचे भजी काढायचे आहेत ना.
येस.
ओके, हळद आणि हा लाल मसाला केला आता.
मसाला
आणि ह्या कारल्याच्या भजीमध्ये ना मी हा मसाला यूज करणार आहोत.
मसाला
ह्याच्यामध्ये बेसन नाही टाकणार ना आपण?
टाकलं.
ओके, बेसन पण टाकणार आहे. आणि हा मसाला आहे ना आम्ही कुठून आणला होता?
कोकण महोत्सव.
कोकण महोत्सवमधून आणलेला. खूप छान आहे. याच्यामध्ये कारलं फ्राय करून पण एक नंबर लागतो. तर तो आज आम्ही यूज करणार आहे. याच्यामध्ये हा बघा कलर बघा कसला आला. फक्त ह्या मसाल्यामध्ये जरी कारलं फ्राय केलं ना तरी खूप छान लागतं, एकदम टेस्टी आणि कुरकुरीत लागतं. आज ह्याचे मस्तपैकी भजी बनणार आहेत. अच्छा, अजून काय आज जेवणामध्ये?
पिठी आणि टाकायची भाजी.
ओके, पिठी आणि टाकळ्याची भाजी आहे. ओके, ती पण आम्ही कशी बनवतो आमच्या पद्धतीने ते पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता हे काय घेते?
बेसन.
बेसन घेतलेलं आहे इकडे. कारल्याची भजी आज मस्तपैकी खायला मिळणार आहेत. कारल्याचे असे बरेचसे प्रकार आहेत. आपण काही ना काही त्याचे वेगवेगळ्या पद्धतीने काही करून आपण खाऊ शकतो. भाजी पण बनवतो आणि भरीत पण होतं कारल्याचं.
हम्म.
आणि हे आज आम्ही मस्तपैकी भजी करतो. त्याचे कशी टेस्ट लागते तुम्हाला नक्की लास्टला सांगणार आहोत आम्ही. आणि बनवण्याची चिकूला खूप आवडतात ह्याची कारल्याची भजी.
चिकूला आवडतात ना.
अशी भाजी तर खायला मागत नाही तो, पण असे स्पेशली असे जर का फ्राय वगैरे केले ना किंवा असे भजी वगैरे काढले तर खातो. कडू खायला पाहिजे, आपल्यासाठी खूप ते चांगलं असतं, पोटासाठी चांगलं असतं ते.
हम्म.
हाय गाईस, आता अभ्यास करतो आणि उद्या पेपर पण आहे म्हणून.
<laughs> चिकूचे पेपर आहेत उद्या आणि अभ्यास खूप जोरात आहे.
आता तिसरीला जाईल नंतर तिसरीला मग पेन.
पुढल्या वर्षी जाशील ना थर्डला?
हां, मग पेन पेन.
आता ओके, पेनाने लिहिणार ना. थर्डला पेनाने आहे आणि आता पेन्सिलनी लिहावं लागतं. तर कोणता आहे पेपर उद्या?
उद्या मराठी,
ओके, मराठी. त्यानंतर
चित्रकला, ई व्ही एस
त्यानंतर ओके, आधी अजून त्यानंतर इंग्लिश, मॅथ्स.
आणि इंग्लिश आणि मॅथ्स आणि शारीरिक शिक्षण आणि शासनाचा पेपर पण, शासनाचा.
ओके, एवढेच. ओके ओके, अभ्यास झाला आहे कंप्लीट? अभ्यास जोरात चालू आहे. अक्षर फक्त चांगलं काढ एकदम.
ए बाबा, केवढा डार्क.
चिकू हुशार आहे एकदम अभ्यासामध्ये. की तो पहिला नंबर येतो?
हां, पहिलीला होतं तेव्हा पहिला नंबर काढलेला,
<laughs> ओ गुड बॉय. आता सेकंडला?
पहिला नंबर.
ओके, मग चिकूला काहीतरी गिफ्ट आहे फर्स्ट फर्स्ट आल्यानंतर.
काय आहे? काय सांगा?
ते त्यावेळेस सरप्राईज असतं ना. चल फटाफट अभ्यास कर.
सरप्राईज.
चल आपण रेसिपी बघूया पुढची.
हां.
ओके, तर पिठी बनवण्यासाठी इकडे आम्ही एवढं कुळदाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आता हे सगळे मसाले टाकते. हे लाल तिखट, हे आता टाकलेले आहे, थोडी हळद आणि असं मिक्स करून घेतलेलं आहे याला.
पाणी टाकूया.
ओके, त्यामध्ये पाणी ॲड करतोय. त्याचं असं काय बेटर बनवून घ्यायचं ना त्याचं.
हम्म.
हे बघा इकडे रेडी झालेलं आहे. म्हणजे नंतर त्याचे गट्टे गट्टे नाही राहत ना. आता बघा भिजवलं भिजवलेला त्याचा काय होतं, पिठल्याचा जो येतो ना स्वाद तो यायला लागला, कारण ह्या ह्या पिठामध्ये मसाले वगैरे ॲड केलेले आहेत ना.
हम्म. काळी मिरी घातली,
तर तर इकडे आम्ही चक्कीवर टाकलेलं दळायला ना, त्यावेळेस ह्याच्यामध्ये सगळे मसाले वगैरे टाकलेले आहेत. तर त्यामुळे ना भिजवलं भिजवलं लगेच त्याचा असा पिठीचा एकदम मस्त असा वास यायला लागला त्याचा. तिकडे फोडणीसाठी काय काय घेतो आपण? कढी
कांदा, लसूण, कढीपत्ता,
कढीपत्ता, ओके. आणि इकडे हे पीठ, इकडे तेल तापलेलं आहे, जिरं, ओके
थोडंसं जिरं, जास्त नाही घालायचं कारण आपण ह्याच्यामध्ये पण टाकलेलं आहे ना, सगळे टाकलेलं आहे.
ओके, पिठामध्ये टाकलेलं आहे, ओके. आणि मोहरी गेलेली आहे, जिरं मोहरी गेलेली आहे तेलामध्ये. तेल पण चांगलं तापलं आहे. कढीपत्ता तडतडलेला आहे. लसूण मस्त व्यवस्थित ब्राऊन झाली पाहिजे. पिठी बनवण्याची आहे ना एकदम सोपी पद्धत आहे आणि हा एक पिठी एक आहे ना पदार्थ असा झटपट होणार आहे.
हम्म.
आता गावी तर बरेच म्हणजे आम्ही खाल्लेली पिठी फटाफट हो होतं हे. कसं भात बनवला की एक पिठी बनवली पावसामध्ये मस्तपैकी.
पावसात ना मस्त.
हे बघा आता कांदा टाकलेला आहे.
मग शेतातून आल्यानंतर फटाफट जेवण करायचं असेल तर डाळ वगैरे न शिजवता फटाफट पिठी आणि भात घालायचा, एक नंबर. गरम गरम खायला एक नंबर लागतं. आणि चुलीवरचं जे असतं ना गावचं, त्याला एक वेगळीच चव येते. सगळे कांदा वगैरे टाकलेला आहे, लसूण पण टाकलेला आहे. आता त्याच्यामध्ये तिखट थोडा तरी यायला ना, थोडा कलर थोडा.
जरासं तिखट. जास्त नाही. हम्म.
त्यामध्ये आता हे भिजवलेलं जे पीठ आहे, पिठल्याचं कुळदाचं पीठ, ते टाकलेलं आहे. एवढी सोपी पद्धत आहे, साधी आणि सोपी पद्धत. ते थोडं ढवळत राहावं लागतं ना, असे गठ्ठे गठ्ठे बनतात त्यामध्ये.
हो, थोडंसं ढवळायला
जसं जसं ते गरम होत जातं ना तसे गठ्ठे बनत राहतात. थोडं ते पलिता चालवत राहावं लागतं, पळी चालवावी लागते पाहिजे तेवढं.
पाणी टाकायचं जेवढं पाहिजे तेवढं.
आता कसं माहिती आहे का, दोन चम्मच जरी घेतलं ना तरी एवढं पूर्ण हे आपण पातेल्याभर पिठलं बनवू शकतो.
ते नाही, एवढं नाही बनवायचं, एवढं पातळ नाही बनवायचं आपल्याला.
नाही म्हणजे पीठ थोडं कमी घ्यावं लागतं, कारण ते लगेच घट्ट बनतो.
हां, मीठ घालूया.
आता हे गेलेलं आहे कुळदाच्या पिठीमध्ये मीठ. हे बघा. आणि ह्याच्यामध्ये कोकम पण टाकतो ना आपण, पिठेमध्ये कोकम पण असेल ना, मस्त आंबट लागतो.
हो, कोकम लागतो.
कोकम टाकतातच, मस्त लागतं.
हे असे गट्टे होतात खालून.
हम्म. खालते असे गट्टे गट्टे होतात, ते थोडं ढवळत राहावं लागतं. जसं जसं गरम होत राहतं ना तसे त्याचे गट्टे गट्टे असे वाढत वाढत जातात, मग ते फटाफट असं जाड जाड होतं एकदम. थोडं पाणी वाढवायचं नंतर. आता हे जातात त्यामध्ये कोकम, कोकम टाकलेले आहेत.
कोकम.
किती, चार पाच टाकले.
हम्म. तर आपण त्यात काय घालतो?
हम्म.
कोथिंबीर जराशी आणि खोबरं.
ओके. हे बघा, जसं गरम गरम होत जातं ना, जसं कड येत जातो तसं तसं ते एकदम जाड जाड होत जातं. ते थोडं ढवळत राहावं लागतं आणि आपल्याला जसं पाहिजे, जेवढं पाहिजे पातळ तेवढं पाणी ॲड करायचं त्यामध्ये. बाकी पिठी रेडी होईल थोड्याच वेळात. त्यामध्ये कोथिंबीर वगैरे टाकायची आहे. कोथिंबीर कटिंग करून घेऊया. ओके, आता कोथिंबीर गेलेली आहे पिठीमध्ये. पिठीला बघा कळ येईल बघा, कोकम पण टाकलेलं आहे आतमध्ये. असे जाड जाड होत जाते, जसं जसं कड येईल ना तसं तसं मस्त. आता त्यामध्ये ॲड होतं हे खोबरं, ओलं खोबरं आहे. थोडा वेळ कड आला की नंतर मग आपली पिठी रेडी आहे. गरम गरम भाकरी आणि पिठी.
तर आता नेक्स्ट रेसिपी आपण टाकळ्याची भाजी बनवतोय, राईट? ओके. टाकळ्याच्या भाजीसाठी आपण इथे घेतलेला आहे मी कांदा आणि मिरची, लसूण वगैरे काहीच नाही.
कांदा आणि मिरची. नाही घेत.
ओके. इकडे आहे हे बघा टाकळ्याची भाजी जी स्वच्छ धुवून घेतलेली आहे.
भाजी. काय काय जण गावाला उकडून घेतात, पण मी उकडवत नाही.
हम्म.
बारीक चिरायची, वाफेवर शिजवायची.
हम्म. ओके. तर आपण ही टाकळ्याची भाजी बनवणार आहोत. चला रेसिपीला स्टार्ट. तर इकडे कढई तापलेली आहे मस्तपैकी, त्यामध्ये आता गेलेलं आहे तेल.
कढाईला हसू नका, कारण कढाई माझी ह्याची आहे. कांदा बिंदा मी भाजते त्याच्यामध्ये.
ओके
मिरची,
ओके. आता हे तेलामध्ये मिरची झालेली आहे.
कांदा,
कांदा गेलेला आहे. आता भाजी तर स्वच्छ धुवून घेतलेली होती, आता तिला मस्तपैकी अशी कटिंग करून घेऊ बारीक. हे बघा. आणि ह्या सीझनच्या ज्या भाज्या येतात ना त्या खाल्ल्या पाहिजेत, त्या पोटासाठी खूप छान असतात. आणि आता श्रावणात तर तर बऱ्याच अशा भाज्या मिळतात ज्या रानभाज्या असतात, तर त्या खाल्ल्या पाहिजेत.
हम्म.
त्या खूप पौष्टिक असतात आणि त्या वर्षातून फक्त आपल्याला एकदाच खायला मिळतात या टायमिंगला पावसाळ्यामध्ये.
पावसाळी.
जशी भारंगीची भाजी, आम्ही भारंगीची भाजी पण खाल्ली, पण काही रेसिपी वगैरे बनवली नाही. मी त्यावेळेस गावी होतो त्यावेळेस खाल्ली, खूप छान लागली. आणि त्याच्या फुलांची पण भाजी खूप छान होते.
हम्म.
पण आता आता ती फुलं मिळतात. आता कसं आता जून झाली ना पानं, त्यानंतर आता फुलं वगैरे त्यांची पण भाजी मस्त लागते खायला. तर आता मस्त टाकळ्याची भाजी फोडणीला टाकून देऊया. बघा मस्त हिरवी हिरवी गार होती एकदम. आणि इकडे आता डोंबिवलीमध्ये येते, इकडून कर्जतवरून त्या कशा मावशी वगैरे घेऊन येतात इकडे विकायला, आहे की नाही?
हम्म.
इथे बसलेलेच असतात. आता रानभाज्या ज्या मिळतात ना त्या डोंबिवलीला आता लोकल मार्केटला कुठेही मिळतात. आता इकडून जवळच कुठून तरी घेऊन येतात इकडे कर्जत वगैरे ह्या साईडला मिळते, अंबरनाथ, कर्जत, कल्याण वगैरे या साईडला.
हो, शहापूर शहाडवर नाही येतात.
चांगली टेस्टी असते एकदम, चवदार एकदम भाजी.
कोळशीची भाजी नाही, काटल्याची भाजी.
यावेळेस बऱ्याच आम्हाला भाज्या खायला मिळाल्याच नाहीत. आता टाकळ्याची भाजीची आज आम्ही रेसिपी बनवतोय आणि आम्ही पहिल्यांदाच खातोय ह्या वर्षीची भाजी टाकळ्याची.
हो, नाही तर खातो आम्ही.
बघा मस्त अशी ढवळून घेऊ व्यवस्थित अशी. तर इकडे बघा मस्त भाजी पण रेडी झालेली आहे, टाकळ्याची भाजी मस्त अशी वाफेवरती खूप छान त्याचा टाकळ्याचा वास पण यायला लागला आहे. न उकडता केलेली आहे, उकडलेली नाही आहे, डायरेक्ट अशी वाफेवरती भाजी केलेली आहे.
वाफवले. झाकण ठेवू.
आणि हा आणि कसं ते पानं कोवळी असली ना तर मग वाफेवरती पण चांगली शिजतात ती. हे बघा मस्त अजून झाकून मारून ठेवू थोडा वेळ आणि त्यानंतर मग रेडी होईल.
मग खोबरं घालायचं.
ओके. आणि जेवढं खोबरं टाकू ना तेवढी चव पण लय भारी लागते. आणि पालाभाजीमध्ये हे खोबरं आम्ही टाकतोच, टाकतातच ना सगळे.
सगळे नाही टाकत, सगळे नाही टाकत, आपल्याला तर लागतोच बाबा.
हम्म. खोबरं टाकून ना भाजी खूप छान चविष्ट लागते, एकदम चवदार. आता हे खोबरं पण थोडं वाफवणार ना याच्याबरोबर थोडंसं, नंतर मग रेडी झाली, रेडी झाली आपली टाकळ्याची भाजी.
थोडंसं, आणि मग फ्राय करणार, चमचा फिरवणार. भाजी.
कारल्याची भजी इकडे रेडी होत आहेत. हे बघा, मस्तपैकी त्याला मसाले वगैरे लागले. बराच टाईम झाला त्याला सगळे हे पीठ वगैरे सगळं लावून ठेवलेलं होतं आणि ते सगळे मसाले आता त्या कारल्यामध्ये उतरलेत. आणि कडू एवढं लागत नाही, अशी भजी बनवून आहे ना कडू नाही लागत.
कारल्याची भाजी मी जास्त आवडीने खात नाही, चिकू पण खात नाही, पण आम्ही हे भजी खातो.
हम्म. ओके ओके. असे भजी असले की कडू नाही लागत एवढे.
कारण ते कसं हां कडू नाही लागत एवढं, कारण त्यात जर लिंबू घालते ना चांगला, पहिला मीठ लावून असं चुरगळून ठेवते आणि मग पाणी टाकून धुवून आणि मग मीठ वगैरे घालून मग हे सगळं मसाले वगैरे घालून आहे ना ठेवून देते थोडा वेळ.
अच्छा. हम्म. ओके. ते कडवटपणा सगळा निघून जातो. ओके. आणि लहान मुलं पण जर खात नसेल ना कारलं तर हे अशा पद्धतीने बनवून द्यायचं.
छान लागतो ना.
हम्म. चिकू तर आमचा आवडीने खातो एकदम, आणि कुरकुरीत होता असे.
हो,
हे बघा, इकडे रेडी होत आहेत. हे बघा, मस्त कुरकुरीत होतात एकदम भजी. बघा कलर तर एकच नंबर, आणि तो मसाला खूप छान आहे आणि तो आता भेटत नाही आहे कुठे.
तो आता नाही भेटणार, पुढच्या वर्षी.
हम्म, जर तुम्ही तुम्ही आता कमेंट केलं मसाला कुठे भेटेल तर तो मसाला भेटत नाही. आता ते महोत्सव भरतात ना आमच्याकडे, डोंबिवली महोत्सव इकडे बरेच असे मिळ भरतात, कोकण बाजार वगैरे, त्याच्यामध्ये असे येतात विकायला आणि मस्त असतात मसाले. ट्राय करायचे, घ्यायचे काहीतरी नवीन काहीतरी घ्यायचं.
परत हे फ्लावर आहे ना,
फ्लावर पण असा फ्राय करून खूप छान लागतो.
तो उकडायचा थोडासा, मसाले लावायचा आणि तो मसाला लावायचा, एवढा भारी लागतो.
हम्म. चला इकडे कारल्याचे भजी पण झालेले आहेत मस्त. आता गरम गरम खायला बसू, जेवायला बसू आपण ना. गरम गरम पिठी भात आणि कारल्याची भजी आणि आपली टाकळ्याची भाजी. तर मंडळी या मस्तपैकी रात्रीचं जेवणाचं ताट सजलेलं आहे इकडे. इकडे मस्त पिठी आहे. आजचा खास मेनू थोडं घट्ट झालं आहे पण भाताबरोबर आहे, खूप छान आहे खायला असं. आणि इकडे भजी आहेत, कारल्याचे भजी, ते पण मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत हे बघा. आणि इकडे आहे टाकळ्याची भाजी, भात आणि पिठी. पिठी खूप छान झाले. तर आता मस्तपैकी आपण जेवण करून घेऊया रात्रीचं. आणि इकडे दही घेतले थोडं.
काय दही, दही आणि कारल्याची भजी चांगली लागते ना.
दही काढू.
तर मस्तपैकी आज आम्ही तुम्हाला पिटी दाखवली, पिटी कशी बनवते, साधी आणि सरळ एकदम रेसिपी असते पिटीची.
हा
आणि टाकळ्याची भाजी बनवलेली आम्ही, आणि मेन खास बनवले ते एकदम कुरकुरीत असे कारल्याची भजी, ते पण खूप छान झाले. तर आजचा एकंदरीत व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
या खायला.
या खायला रात्रीचं जेवण करायला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती कोण नवीन असेल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्हाला छोटीशी हेल्प होईल तुमच्याकडून. चला बाय बाय, भेटू अशाच कोणत्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
Bye bye.
Bye bye.